बीजेपी पार्टी झूठी पार्टी.
आम आदमी पार्टीकडून टोल नाका येथे जन आंदोलन, टोल बंद करा, बंद करा घोषणा.
बाबू मुर्दाबाद.
पंकज घाटोडे हे जनतेचा खरा आवाज, संघर्षशील नेतृत्वाचं सजीव उदाहरण. त्यांच्या स्पष्ट नेतृत्वामुळे आणि बिनधास्त कार्यपद्धतीमुळे सत्तेच्या विरोधात जनतेच्या बाजूने उभं राहणारा नेता म्हणून पंकज घाटोडे ओळख बळकट होत आहे. पाटणसावंगी टोलनाका बंद आंदोलनात आपचा स्फोटक पवित्रा. पंकज घाटोडेच्या नेतृत्वात जनाक्रोश उसळला. पाटणसावंगी येथील टोल नाका 31 जुलै 2025 रोजी बंद होणार असल्याचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे NHAI अधिकृत आश्वासन असतानाही 1 ऑगस्ट रोजी देखील टोल वसुली सुरू असल्याचे निदर्शनास येताच आम आदमी पार्टीचे सावनेर तालुका अध्यक्ष पंकज घाटोडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने टोल नाक्यावर जाऊन टोल बंद आंदोलन छेडले.
आज 1 ऑगस्ट 2025, आज 1 ऑगस्ट 2025ला पाटणसावंगी येथील हा टोल नाका शासनाच्या आदेशानुसार हा बंद करण्यात येणार होता, परंतु आज 1 ऑगस्टला इथे टोल नाका चालू आहे आणि अक्षरशः तुम्ही जर बघत असाल तर भरपूर साऱ्या वाहनांकडनं सकाळपासून इथे टोल वसूल करण्यात आलेला आहे. NHAIच्या अधिकाऱ्यांनी मागल्या महिन्यामध्ये झालेल्या BJPच्या अधिवेशनात, आंदोलनात ही घोषणा केली होती की 31 तारखेला हा या टोलचा शेवटला दिवस आहे, परंतु आज 1 तारीख येऊन सुद्धा हा टोल चालू आहे. 31 तारखेपर्यंत या टोलची शेवटली मर्यादा होती, शेवटला तारीख होती. भरपूर आंदोलनं या टोलसाठी झालेले आहेत. भरपूर आंदोलनामध्ये भरपूर साऱ्या लोकांनी निवेदनं काय भरपूर फेऱ्या मारलेल्या आहेत NHAIच्या की हा टोल बंद करण्यात यावा, कारण या टोलचा सगळं नुकसान आजूबाजूच्या गावातल्या लोकांना झालेलं आहे आणि येणाऱ्या कितीतरी दिवसांपासून हा टोल बंद व्हावा, बंद व्हावा, बंद व्हावा, भरपूर नागरिकांनी याच्यावरती राजनेता लोकांशी चर्चा केलेली आहे. इवन नितीन गडकरी साहेबांनी सुद्धा हा टोल बंद होईल याची शाश्वती दिली होती. NHAIच्या माध्यमातून 31 तारखेला हा बंद होणार होता, परंतु आज 1 तारखेला सुद्धा इथे टोल वसुली करण्यात येते, जी अक्षरशः निंदनीय बाब आहे. आणि झालेल्या आंदोलनामध्ये, BJPच्या आंदोलनामध्ये सुद्धा त्यांनी डिक्लेअर करून सुद्धा ही आज 1 तारखेला हा टोल इथे अक्षरशः चालू असल्यामुळे आम आदमी पार्टीचे लोकांनी इथे निदर्शन करून याचा विरोध केलेला आहे.
आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी टोल बंद आंदोलन करत भाजपच्या खोट्या आश्वासनांचा तीव्र निषेध आम्ही करत आहोत, असे आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते बोलताना सांगितले. हा इशारा आपच्या कार्यकर्ते यांनी टोल अधिकारी यांना देण्यात आला. या आंदोलनात आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी जोमाने सहभाग घेतला. जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश ढोबळे, जिल्हा सचिव जामुवंत वारकरी, संजय टेंबेकर ज्येष्ठ नेते, जिल्हा सहसंघटन मंत्री संजय राऊत, गजू चौधरी, कालिदास बुधोलिया, मोरेश्वर वाघमारे, योगेश राऊत, छत्रपती लांबट, दिनेश मछले, रवी वानखेडे, महेंद्र गोंढाणे, वैशाली जवंजाळ, अनामिका ढिमोले, रुई शेख, अन्सार शेख, कुणाल कोलते, बंडू चौरागडे, प्रमोद तिखे, गिरीश फळके, रमेश धनोले, वैष्णव ठाकूर, शुभम बनसोड, शुभम साबळे, मदन मोरे यांनीही आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
चलो चलो चलो.